नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पुणे शहरातील हार्बर हॉल येथे भारतीय संविधान जागृती कार्यशाळा संपन्न. पुणे शहरातील हार्बर हॉल येथे भारतीय राज्यघटनेतील कलम पंचवीस वर आधारित मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्ये या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा सामाजिक कार्यकर्ते राजन नायर यांनी आयोजित केली होती. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी उच्च न्यायालयातील नामवंत वकिलांना आमंत्रित करण्यात आले होते. या संविधान जागृती कार्यशाळेला संबोधित करताना लीगल ॲक्शन ख्रिश्चन कमिटीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते राजन नायर यांनी मूलभूत हक्क, समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणविरोधी हक्क, धार्मिक स्वातंत्र्य या विषयावर मार्गदर्शन केले व चर्चा केली. यावेळी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक निकाळजे, प्रदीप चांदेकर, Christopher Rodrigues, Prasad Mamidi, John Abraham, David Ratnam, Samuel Gholap, David Kale, Mary Rodrigues, Manoj Misal, Ramesh Allat, Daniel Takwale, Ashok Pathare, Kiran Pagare, Benjamin Kale, Michael Raj Nair Nadar, C Mary engagement, Joshua Rodrigues, Basavaraj Guhigal, Vicky Kamble, Nitin Sarsar, Murli Nair, Avinash Waghmare, Pravin Waghmare, Nikita Kamble, Kaleba Rodrigues, Priya Nikraje Salve, Komal Kattimani, Smriti Jadhav, Avinash Dhivar आदींसह नागरिक व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.